थी दिसा, थी दिसा, अरे बजरंगा तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल छाती फाडली की तसं होईल ही दिसल ती दिसल छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार काय उगे का पाहण्याच्या अरे सह्या अरे धोनू तूच सांगत होता पीडीसी च लोन दे पीडीसी लोन दे दादा तुमची ओळख अशी होती महाराष्ट्रात की तुम्ही खरं बोलणारे आणि खरं काम करणारे पण तुम्ही आज सिद्ध करून दिलं जे जर त्यांनी मला शिफारस केली पीडीसीचं लोन द्या म्हणून दादा मग त्यांनाच तुम्ही का लोन दिलं नाही हा प्रश्न जनतेला द्यावा लागेल त्याचं उत्तर आहे तुम्ही म्हणला ज्यांना ज्यांची मुलगी निवडून आणता आली नाही पण तिला पराजित करायचं पाप सुद्धा आहे तुमच्या मंत्र्यांना केलेला आहे हा बजरंग सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना दादा द्या ना मी देत नव्हतो या शाळेने द्यायला लावली एक मिनिट तू द्यायला लावली मी त्याला सांगितलं होत की काही गोष्टी वेसन हातात ठेवायचे असते मला माहितीये मी पण राजकारणात पस्तीस वर्ष घासली काय असा तसा वर्ण डाईट पडलो त्याच्यामुळं मला माहिती होत ही कुठंतरी मारणार काय मारणार आ, ते बोललं की लगेच लगे ब्रेकिंग न्यूज अजित पवारांचा तोल ढसळ ढासळला त्याच्यावर मी तो शब्द मारणार तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो नाही दादा द्या त्याची शिफारस दादा करा दादा पीडीसीसी बँकेतनं त्याला पैसे द्या दादा एम एस सी बँकेतनं पैसे द्या गुळगुळ गुळगुळ होत त्यांचं का खर काय खरं नाही कधी कधी आमच्या धनुभाऊ माणसंच कळत नाही त्याच्यामुळे गाडी बिघडती तू माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळेस या पद्धतीनं अरे बजरंग तूच सांगायचं छाती फाडली की असं होईल छाती फाडली की तसं होईल ही दिसल ती दिसल छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार काय उगे का, का पाहण्याच्या हनुमानांची छाती ती फाडलेली वेगळी तू कुठं बजरंग तू काय लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला त्याला ते बार्शी मध्ये त्याचा कारखाना चाललाय इथं त्याचा कारखाना चाललाय बरं चाललं होतं त्याला का अवधासा आठवली कोणाला माहिती आणि ते एकदम उभंच राहिले बरं मागं उभं राहून ट्राय झाली पडायची आता कशाला उभं राहायचं त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे प्रपंच नीट केला पाहिजे परंतु मित्रांनो कायकांना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्याबरोबर राहिला आणि आता मला सोडलं की मी एवढं त्याला सगळं देऊ जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे त्याचा विचार करा आणि ही पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला अरे त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायती नगरपालिका निवडून आणता अरे तू तु तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला आणि बाकीचे जण लय तुझं भारी चाललंय लय तुझं भारी काय त्याचा भारी चाललं नाही तुम्ही काय काळजी करू नका तुम्ही अजिबात मनात वेगळं काही आणू नका